मुख दर्शन भेटला विठ्ठल माझा भेट.
आम्ही त्या ठिकाणी नदीमध्ये आंघोळ करणार आणि त्या ठिकाणी जप करणार, मंत्र करणार, मंत्र भगवा ड्रेस घालून. मी आता काही प्रश्न सांगितले दाढी वाढवा म्हणून, मी पण वाढवू का? आत्ताच वाढवा. मोठा इबीचा पट्टा मारायचा बस, इकडून तिकडं भम बोले, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ घालायचा. अरे भाई ये क्या बात है, दहा हजार मुलं, अरे भगवा ड्रेस, ये तो कुंभमेळा आता चालू झाला का काय म्हणले भाई नाशिक मधले म्हणले. अरे नाशिक मधले म्हणले म्हणले भाई, अरे कुंभमेळा आता चालू झाला. अरे नाही बाबा, हे कुंभमेळा अलग आहे म्हणले पाहिजेत. कुंभमेळा दहा हजार मुलं, दहा हजार भगवा ड्रेस, मुली पण भगवा ड्रेस, मुलं पण भगवा ड्रेस, गाऊन गाऊन असतो ना गाऊन सर, पूर्ण गाऊन, सत्यसाईबाबाचा कसा गाऊन आहे म्हणजे पूर्ण ड्रेस आहे सत्यसाईबाबांचा, सेम तसा ड्रेस साध्या पद्धतीत कॉटन कापड घेऊन पूर्ण शिवून घालायचं. पूर्ण घातलं ना बस, खाली आत तुमचे कपडे असू द्या पण घातले तर हे सरकारने वेळ आमच्यावरती आणलेला आहे. एवढे शिक्षण शिकलो, कॉलेजमध्ये गेलो, शर्ट मारलो, परफ्यूम मारलो, आणि हे दिवस आमच्यावरती सरकारने आणले. तिथं आम्ही काम करत होतो, तिथं सुखी होतो, आणि आता पुन्हा बेरोजगार करून आम्हाला महाराज करून टाकलं. हे महाराज आणि आम्ही महाराज सगळी नदीच्या काठावर बसलो आणि इठ्ठल इठ्ठल सोडून द्या तर पांडुरंगाचं नाव घेत आम्ही त्यांना पांडुरंगाची भेटीची आस मनामध्ये ठेवून, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, झालो परदेशी तुझ्या विना, परदेशी झालो परम परमात्मा म्हणून त्या एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पर्यंत हा मेसेज गेला पाहिजे आणि सरकारने आपल्याकडे बघितलं पाहिजे. अशा पद्धतीचं आगळं वेगळं आंदोलन मी करणार आहे. तुम्ही मला साथ देणार का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार नाही, कारण मी माझी सभासदाची माणसाची तयारी आता चालू केली आहे. ज्यांना सभासद व्हायचं आहे, ज्यांनी मला साथ द्यायचे, त्या प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी सहभागी व्हावं. दहा हजार नाही झाले पाच हजार येतील, पाच हजार नाही झाले अडीच हजार येतील, अडीच हजार नाही झाले तर आता जेवढे माझ्या संग ग्रुपमध्ये बोलतील तेवढे तरी येतील. हे जर सगळे नसतील तर यांच्या सगळ्या नावाने चिठ्ठी लिहितो त्या नदीमध्ये तर दशक्रिया विधी होते नाशिकमध्ये, त्या नाशिकमध्ये दशक्रिया विधी होते, त्या दशक्रिया विधीमध्ये सगळे एक लाख चौतीस हजारचे कुंड तयार करतो आणि तिथं दशक्रिया विधी साजरी करतो आणि.